काय म्हणतात दादू?
बोल.
आमच्या इकडं पा पाच वाजता खूप भारी वातावरण राहतं.
हा.
आम्ही तिकडं क्रिकेट खेळतो.
कुठं जातं क्रिकेट खेळायला?
तिकडं ते नाही का, हा ग्राउंड.
ग्राउंड आहे का? पोरं पोरं गावातले?
हा.
गाव कोणत्या साईडला इकडं?
मॅच राहत्या.
गाव गाव इकडंच आहे का? ओके.
बोकडदरे बोकडदरे नाव आहे आमच्या गावाचं.
हां. आणि काय रे दादू, अं, हिवाळ्यात पावसाळ्यात तर लय भारी वाटत असेल ना?
हा, खूप छान छान वातावरण राहतं, व्ह्यू पण लय भारी राहतो.
हा, व्हेरी गुड बॉय. तो म्हणतोय दीदी पास होईल का दहावीला?
हा
मी म्हणलं अभ्यास पण महत्वाचा आहे ना, मेहनत करणं.
हा
कोणत्या चमत्काराच्या भरवशावर बसायचं नाही, मेहनत करायची बाळा. रात्री छान गप्पा झाल्या ना आपल्या?
हा, म्हणूनच बाई माणूस सकाळी म्हणायची बोलवच ग, पण तुम्ही उठेल नव्हत्या.
रात्री तर अकरा वाजले होते याला.
हा हा, रात्री बराच वेळ अं, <clears throat> गप्पा झाल्या ना आमच्या. तुला लावलं ना दीदी?
हम्म.
रात्री आल्या मग गप्पा निघाल्या. मलाही गप्पा मारायलाच पाहिजे.
<laughs>
चांगली जमली आमची. हाय वाट बघत.
आता सहा तारखेला आल्यावर आठ दिवस राहा.
ओलं केलंय का कुंकू?
ओलं काल करायचं, तांदूळ लावा हं कपाळाला.
हम्म, नाही ठीक आहे.
व्हिडिओ काढ रे. तिचा पप्पा वावरात नागरिक आहे.
या इकडं.
लायते लाईट
ए दीदी ये.
पुढे ये.
गुणाची पोरगी माझ्या मागे झाली लगेच तिकडं मी म्हणलं तर आहे ना.
हा हा, तिला लय आनंद होतो असं.
धन्यवाद. साडीची काय असं हे नव्हतं आता तुमचा मान.
नाही काय नाही, पण पहिल्यांदा.
हा, मी येणार आहे आता परत सात तारखेला, एक दोन दिवस राहीन मग.